आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी. कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
दोन हजार एकोणीसलाही युतीला बहुमत होतं, त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जनादेशाशी गद्दारी केली. दोन हजार एकोणीसलाही युतीला बहुमत होतं, त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जनादेशाशी गद्दारी केली नसती तर आजचं राजकीय चित्र दिसलं नसतं. बाळासाहेब असते तर असे कधी झालेच नसते. एका खुर्चीसाठी हिंदुत्वाची साथ उद्धव ठाकरेंनी कशी काय सोडली याचेच आश्चर्य वाटते. येथील कार्यकर्ता मेळाव्यानंतर प्रहार भवन येथे श्री तावडे पत्रकारांशी बोलत होते. यावेळी भाजप महायुतीचे उमेदवार नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार प्रमोद जठार उपस्थित होते.
मी सुरुवातीला म्हटलं की या विधानसभा निवडणुकीत मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पूर्ण कोकण बेल्ट आहे, इथून सर्वाधिक जागा पंच्याहत्तर पैकी साठच्या वर जागा महायुती जिंकेल याची मला खात्री आहे. दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेना युतीला बहुमत मिळालं. ते बहुमत मिळाल्यानंतर जर शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरेजींनी गद्दारी केली नसती जनादेशाशी तर आजचं चित्र जे राजकारणाचं दिसतं ते दिसलं नसतं. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते तर असं कधीच झालं नसतं. पण एका खुर्चीसाठी हिंदुत्वाची साथ सोडणं हे माननीय उद्धवजींनी कसं स्वीकारलं याचा आज सुद्धा मला कोड आहे.